नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण मस्त असे हलके फुलके तांदळाच्या पिठापासून झटपट अगदी 10 मिनिटात तयार होणारे अप्प्यांची रेसिपी पाहणार आहोत आणि त्यासोबत लागणारी खोबऱ्याची चटणीसुद्धा पाहणार आहोत. हे आप्पे बनवण्यासाठी आपल्याला डाळ तांदूळ भिजवण्याची किंवा फर्मेंट करायची सुद्धा गरज नाही. अगदी 10 मिनिटात नाश्ता आपला हा तयार होणार आहे. बघता क्षणी तुम्ही बनवायला घ्याल एवढी साधी आणि सोपी ही रेसिपी आहे आणि रेसिपीसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे रेसिपीलासुद्धा एक लाईक करून द्या आणि त्या बाजूला दिलेले जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करून द्या, म्हणजे जेव्हाही माझे नवीन रेसिपीज किंवा व्हिडिओज येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला एक मिक्सरचं भांडं लागणार आहे. मोठं मिक्सरचं भांडं या ठिकाणी मी घेतलेलं आहे. आपल्याला जास्त फेटायची अजिबात आवश्यकता नाही. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व जिन्नस आपण फिरवून घेणार आहोत. तर एका वाटीने मोजून मी बरोबर 1.5 वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. भाकरीचं जे पीठ आहे तेच या ठिकाणी मी वापरलेलं आहे. कुठलंही तांदळाचं पीठ या ठिकाणी तुम्ही वापरू शकता, विकतचं जरी घेतलं तरीही चालेल. तर आता इथे मी 1.5 वाटीच्या प्रमाणात एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. घरातलं एखादी वाटी फिक्स करायची किंवा मेजरिंग कप असेल तर त्यानेच आपल्याला सर्व जे जिन्नस आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर 1.5 वाटी आपलं तांदळाचं पीठ या ठिकाणी झालेलं आहे. आता सेम त्याच वाटीने मोजून मी बरोबर अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला कुठलाही चालणार आहे, जाड बारीक कुठलाही रवा या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तर आता त्याच वाटीने मोजून बरोबर आपल्याला 0.75 वाटी एवढं दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट असावं, त्यामुळे आपल्या आप्प्यांना टेस्ट फार छान येणार आहे. आणि त्याच वाटीने मोजून मी आता बरोबर 1 वाटी एवढं पाणी टाकत आहे. पाण्याचं प्रमाण इथे आपल्याला थोडंसं कमी जास्त लागू शकतं. सुरुवातीला मी 1 वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आवश्यकता लागली तर अजून पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. यातच आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने आपल्याला सर्व जिन्नस छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झाल्यानंतर आता झाकण लावण्याची आपल्याला स्मूथ असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर सर्व जिन्नस आता आपले व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. रवा खाली तळाशी जाऊन बसतो, त्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं हे बॅटर आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर हे पहा, आपलं अशा पद्धतीचं बॅटर तयार झालेलं आहे. तर यामध्ये मी अजून अर्धी वाटी पाणी ॲड केलं होतं, तेव्हा आपल्या बॅटरची अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आलेली आहे. तर रवा जाड असल्यामुळे इथं मला थोडंसं पाणी जास्त लागलेलं आहे, तुम्हाला कमी किंवा जास्तसुद्धा लागू शकतं. आता हे बॅटर मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आता यावर आपल्याला एक 10 मिनिटासाठी हे बॅटर रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे जो रवा आहे तो छान व्यवस्थित असा भिजला जातो आणि आपले जे आप्पे आहे हे मस्त मऊ आणि जाळीदार तयार होतात. त्यासाठी आपण हे 10 मिनिटासाठी आता साईडला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण आता चटणीची तयारी करून घेऊया.
मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घेऊया. 1 वाटी ओलं खोबरं घेतलेले आहे. त्यानंतर त्यातच आपल्याला साधारणतः 3 चमचे एवढ्या भाजक्या डाळ्या घ्यायच्या आहे, त्याला डाळवं असेही म्हणतात. त्याचबरोबर इथे मी 2 चमचे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. त्यातच आता आपण 2 हिरवी मिरची टाकून घेऊया. जर तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर इथे मी 1 चमचाभर दही टाकत आहे. लगेचच आपण आता यामध्ये 1 चमचाभर साखर घालून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून आता याची पातळसर अशी आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीची ही चटणी मी तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला कितपत पातळसर किंवा घट्टसर हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि यावरतून आपण फोडणी घालून घेऊया. अशीचही खाल्ली तरीही छान लागते. तर फोडणीसाठी इथे मी तेल जे आहे ते छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. जिरे मोहरी टाकून घेऊया आणि कढीपत्त्याचे 4-5 पानं, एक लाल मिरची टाकून घेऊया आणि हा तडका आपल्याला ह्यावरतून घालायचा आहे. जास्त जाळायची नाही, नाहीतर आपली चटणी थोडीशी कडवट लागेल, त्यासाठी तडका जास्त जाळायचा नाही. तर आता ही चटणी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. कुठल्याही नाश्त्याच्या पदार्थासोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तर आपली चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता जरा वेळ साईडला ठेवून देऊया आणि पुढील प्रोसेस करून घेऊया. तर आपला रवा पहा मस्त असा भिजला गेलेला आहे आणि बॅटरसुद्धा एकदम स्मूथ तयार झालेला आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. याच पद्धतीचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अगदी जास्त पातळही नको आणि अजिबात घट्टही नको. तर हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता पुढील प्रोसेस करून घेऊया. ह्या बॅटरपासून आपण idli, dosa काहीही बनवू शकतो. तर यातलं मी आता अर्ध बॅटर घेणार आहे. अर्ध्या बॅटरची मी idli बनवणार आहे. तर या ठिकाणी मी अर्ध बॅटर घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार काही भाज्या टाकायच्या आहेत. त्यात सर्वात अगोदर बारीक कापलेला मी कांदा घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या यामध्ये टाकू शकता. ज्या ज्या भाज्या तुम्हाला आवडत असेल त्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर बारीक कापलेला इथे मी टोमॅटो टाकत आहे. बारीक कापलेली हिरवी मिरची टाकून घेऊया. जर लहान मुलांना तुम्ही हे देणार असेल तर हिरवी मिरची तुम्ही या ठिकाणी स्किपसुद्धा करू शकता. बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. याला फोडणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही आहे. आणि इथे मी अगदी पाव चमचा एवढ्या खाण्याचा सोडा टाकत आहे, त्यामुळे आपले जे आप्पे आहे मस्त असे फुगणार आहे. तुम्ही सोडा वापरू शकता किंवा इनोसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तर माझं बॅटर थोडं असल्यामुळे इथे मी पाव चमचा सोडा वापरलेला आहे. सोडा वापरल्यामुळे आपले जे आप्पे आहे मस्त असे हलके फुलके आणि जाळीदार तयार होतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण आता याचे आप्पे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी आप्पे पात्र छान असं गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं तेल जे आहे ते आता आप्पे पात्रामध्ये आपण आता टाकून घेऊया. म्हणजे आपले जे आप्पे आहे ते छान असे भाजले जातील. नाही टाकलं तरीही चालेल किंवा या तेलाऐवजी तुम्ही इथे बटरसुद्धा वापरू शकता किंवा तूपसुद्धा वापरू शकता. आता आपलं ते पात्र जे आहे ते छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये आता पटापट एका चमच्याच्या मदतीने जे बॅटर आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. सर्व बॅटर आता मी या आप्पे पात्रामध्ये भरून घेणार आहे. मस्त असे आप्पे तयार होतात. नक्की ट्राय करून पहा. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. आता झाकण ठेवून आपण आता हे 15 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती शिजवून घेणार आहोत. 15 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि ते पुन्हा एकदा पलटवून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने सुद्धा आपण हे 10 ते 15 मिनिटांसाठी छान असे मध्यम गॅसवरती शिजवून घेणार आहोत. सर्व आपल्याला आता हे पलटवून घ्यायचे आहे. तर खालून रंग पहा किती मस्त असा गोल्डन ब्राऊन आलेला आहे. मस्त असे खमंग हे भाजले गेलेले आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने हे भाजून घ्यायचे आहे आणि नंतर लगेचच सर्व करायचे आहे. तर सर्व बाजू पुन्हा एकदा पलटी करून घेऊया. दोन्हीही बाजू छान खमंग परतल्या गेल्या की त्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. तर सर्व आप्पे या ठिकाणी मी बनवून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता रंग अगदी मस्त आलेले आहे. खरपूस असे हे आप्पे या ठिकाणी आपले तयार झालेले आहे. हे आप्पे नुसते जरी खाल्ले तरी हे खायला अतिशय भन्नाट लागतात किंवा हे खोबऱ्याच्या चटणीसोबत सॉससोबत सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. तर आतून पहा मस्त अशी जाळी पडलेली आहे. मस्त खुसखुशीत आणि हलके फुलके हे आप्पे तयार झालेले आहे. तर ही रेसिपी घरी जरूर ट्राय करून पहा. कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. अजून पुढील कुठली रेसिपी तुम्हाला पाहायला आवडणार आहे ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.